आज पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस, श्रावणातील पहिला सोमवार. कारण यंदा श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारपासूनच होत आहे. साधारण एकाहत्तर वर्षानंतर हा खास असा योग आलेला दिसत आहे. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात आज सोमवार पाच ऑगस्ट रोजी सुरुवात होऊन त्याची समाप्ती देखील सोमवारीच होणार आहे. दोन सप्टेंबर हा दिवस असणार आहे. अठरा वर्षानंतर हा पाच सोमवारचा अनोखा योग देखील जुळून आलेला आहे. यामध्ये दोन हजार सहामध्ये श्रावणात पाच सोमवार आले होते, तर एकोणीसशे त्रेपन्न साली श्रावण महिना सोमवारी सुरू होऊन समाप्ती ही सोमवारी झाली होती. तळेगाव दाभाडे येथील महामार्गालगत असणाऱ्या घोरवडेश्वर मंदिर या ठिकाणी सकाळपासूनच अनेक भाविकांनी गर्दी केलेली होती. त्या घोरवडेश्वर मंदिरातील थोडक्यात आख्यायिका अशी आहे की ही जे मंदिर आहे ते मुळात लेणी असून तिची निर्मिती जी आहे ती पहिल्या दश शतकात झालेली आहे. या लेण्यामध्ये नंतरच्या कालखंडात शिवमंदिराची देखील स्थापना करण्यात आली. तेथे एक चैत्यगृह व विहारसुद्धा आहे. तसेच तेथील गर्भगृहामध्ये स्तूपसुद्धा होता असे दिसते. येथे एक ब्राह्मी लिपीमध्ये शिलालेख देखील असून ही लेणी कोणीतरी निर्माण केलेली असावी असे देखील पाहावयास मिळते. त्या ठिकाणी पुरातन काळामध्ये घोरड नावाच्या पक्षाने त्या ठिकाणी भगवान शंकराची प्रार्थना करून शंकराला प्रसन्न केले होते. त्यावरून देखील या डोंगराला घोरवडेश्वर असे देखील नाव पडलेले अशी देखील आख्यायिका प्रसिद्ध आहे.
दोन तीन महिने काढायला नको, मग तेच तर नको म्हणतोय ना भाऊ त्याला.
सकल क्षेत्र की ज्वाला महामाये की नगर वस्ती खेड़ा की गौ माते की लंकेश्वर महादेव की घोरवडेश्वर महादेव की वनेश्वर महादेव की कल्याणेश्वर महादेव की कैलास महादेव की काशी विश्वेश्वर महादेव की भीमाशंकर महादेव.
जय, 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 जय,
भवं भवानी सहितं नमामि.